नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महिला व बालविकास विभागाअंतर्गत येणारे जे काही आपल्या अंगणवाडी सेविका ताई असणार आहे त्यांच्याबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजेच बातमी ही पाहणार आहोत. नेमकी बातमी ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून बालवाड्या अंगणवाड्यांसाठी होणार राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू. म्हणजेच मित्रांनो, हेडलाईन पाहून तुमच्या हे लक्षात आलेच असेल की यंदाचे जे काही शैक्षणिक वर्ष आहे त्यापासून जे काही आपल्या बालवाड्या असणार आहे किंवा अंगणवाड्या असणार आहे यासाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे लागू होणार आहे. यासाठीचा ही जी काही आहे ती अपडेट आहे मित्रांनो. चला तर नेमकी अपडेट काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. येत्या नवीन शैक्षणिक वर्षापासून राज्यातील राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP लागू करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात पूर्वप्राथमिक शिक्षणात नेमके काय शिकवायला हवे याचा अभ्यासक्रम तयार झाला आहे. त्यानुसार बालवाड्या आणि अंगणवाड्यांना पाठ्यपुस्तके मिळतील, त्याची छपाई बालभारतीमध्ये सुरू आहे, अशी माहिती प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी यावेळी दिली आहे. एप्रिल 2024 आले तरीही या पातळीवर प्रत्यक्ष दिसण्यासारखे काय झाले किंवा त्या दृष्टीने बदल कधी होणार असे प्रश्न अनेकजण सतत विचारतात. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण टप्प्याटप्प्याने पुढे जाणार आहे. यावर्षी बालवाड्या अंगणवाड्यांसाठी अभ्यासक्रम तयार करण्यात आला. त्यानुसार टप्प्याटप्प्याने 2030पर्यंत या धोरणाची प्रत्यक्षात अंमलबजावणी होणार आहे. याची सुरुवात यंदा पूर्व प्राथमिक स्तरावरून केली जाणार आहे. लवकरच अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या प्रशिक्षणाची प्रक्रिया पूर्ण होईल. 3 ते 8 वर्षे वयोगटातील मुलांची आकलनशक्ती, बौद्धिक क्षमता विलक्षण असते. त्यामुळे या वयातील मुलांच्या क्षमतांना अधिक वाव मिळावा असा अभ्यासक्रम तयार करण्यात आला. शिक्षणातील विद्यार्थ्यांचा लर्निंग आउटकम यापुढील काळात नोंदविला जाणार आहे. शैक्षणिक क्रेडिटबरोबरच कला, क्रीडा, कार्यानुभव या अंतर्गत मिळालेल्या क्रेडिटला महत्त्व असेल, असे गोसावी या ठिकाणी म्हणाले. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड बातम्या आणि GRE जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR बातमी आणि अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.